पावसाळी अधिवेशनातून मोठी बातमी समोर येते. भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्यात मोठा वाद झालेला पाहायला मिळतोय. पडळकर आणि आव्हाड यांचे कार्यकर्ते विधिमंडळाच्या लॉबीमध्येच आमनेसामने आलेले दिसून येत आहेत. विधिभवनातील पायऱ्यांजवळ दोघांच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठी हाणामारी झाली. कॉलर पकडून त्यांनी एकमेकांना मारहाण केलेले दिसून येतोय. विधिमंडळ सभागृहाच्या पायऱ्यांवर हा राडा झालेला पाहायला मिळतोय. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांच्यातला हा वाद टोकाला गेलेला आहे. विधान भवनाच्या लॉबीमध्येच हा राडा झालाय. कार्यकर्ते एकमेकांमध्ये भिडलेले दिसून येत आहेत. दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली आहे. अगदी कपडे फाटेपर्यंत ही हाणामारी झालेली पाहायला मिळते. पावसाळी अधिवेशनादरम्यान विधिमंडळाच्या लॉबीमध्ये झालेल्या या आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या समर्थकांमधील हाणामारी प्रकरणाचा चौकशी अहवाल आता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे सादर होणार आहे. या घटनेची गंभीर दखल घेत विशेष अधिकार हक्कभंग समितीने हा चौकशी अहवाल तयार केला आहे. माहितीनुसार हा अहवाल उद्या म्हणजेच गुरुवारी अकरा डिसेंबरला विधानसभेच्या सभागृहात ठेवला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्या समर्थकांच्या गैरकृत्यामुळे दोन्ही आमदारांना अडचणी वाढण्याची शक्यता दिसून येते. या हाणामारी प्रकरणात पडळकर समर्थक ऋषिकेश टकले आणि आव्हाड यांचे समर्थक नितीन देशमुख यांच्या विरोधात marine drive police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. विधिमंडळाच्या अतिसंवेदनशील लॉबीमध्ये हा संपूर्ण प्रकार घडल्याने आता याची मोठ्या प्रमाणात चर्चा होताना दिसते. त्यामुळे या अहवालामध्ये दोषींवर राज्य शासनाकडून कठोरातली कठोर कारवाई केली जाण्याची शक्यता आहे.